श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे क्रीकांत, याला संक्रांतीची कर किंवा संक्रांतीची करी दिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज रात्री आपल्याला आपल्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. रात्री आपल्याला घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रू आहेत, शत्रुबाधा आहेत, शत्रुपीडा आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर त्यातून आपली सुटका होईल आणि आपल्या घराची बांध कुठेतरी ती बंद झालेली आहे तर ती बांध आपली खुलेल. तर यासाठी आपल्याला आजचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप युजफुल ठरेल. तर बघा, आपल्या घरामध्ये बाहेरचे लोक येत असतात, त्या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना ही आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. तर त्यासाठीच त्या लोकांची जी काही नजर आपल्याला लागलेली असते, आपल्या घराला लागलेली असते, आपल्या घरातील मुलांना लागलेली असते, यामुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते किंवा मग वास्तुदोष घरामध्ये असतात. वास्तुदोष का तयार होतात? कारण आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो. आता माणसाची वृत्ती आहे, तो नकारात्मक बोलणारच, पण काय होतं ना की ते वास्तुपुरुष जे असतात तर ते आपल्या बोलण्यावरती तथास्तु म्हणत असतात. त्यामुळे ज्या प्रकारचं भाषण आपण आपल्या घरामध्ये करत असतो तर त्यामुळे ते वास्तुदोष तयार होत असतात. किंवा आपण घरामध्ये खूप तोडफोड करतो पण तरीही आपल्याला फरक जाणवत नाही. आपण वास्तुदोष असल्यामुळे या वस्तू इकडे ठेव, त्या वस्तू तिकडे ठेव असं करतो, पण तरी आपल्याला फरक जाणवत नाही. कारण का हे करून काहीच फायदा नाही, कारण का घरामध्ये आपण नकारात्मक बोलत असतो तर त्यामुळे हे दोष आपल्या घराला कुठेतरी लागूनच जात असतात. आणि पितृदोष असतात, कारण का पितरांचं स्मरण करणं आपल्या लक्षात राहत नाही. पितरांच्या ज्या तिथी असतात त्या तिथींना आपण जर पितरांचं स्मरण केलं तर नक्कीच आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. आपल्या पितरांचा जर एकदा आपल्याला आशीर्वाद मिळाला तर कोणतेच उपाय आपल्याला करण्याची गरज पडत नाही किंवा कोणती सेवा आपल्याला करण्याची गरज पडत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती करून देण्याचं काम हे आपले पितर करत असतात. तर त्यामुळेच आज आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनात हे ज्या काही शत्रू, कोणताही शत्रू असू द्या, जवळचा असू द्या, लांबचा असू द्या, त्याची जी काही त्रास आपल्याला होतोय, वास्तुदोषाचा त्रास होतोय, पितृदोषाचा त्रास होतोय, अजून कोणत्या नकारात्मक शक्तींचा त्रास होतोय, तर ते सर्व दूर करण्यासाठीच आज आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर या उपायासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत. आता ह्या दोन वस्तू कोणत्या आहेत तर ते सुद्धा जाणून घ्या.
थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि 2 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. पिवळी मोहरी आणि या 2 वेलची ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचे आहे. आता बघा, पिवळी मोहरी नसेल तर काळी मिरी जी असते ना तर ती घेतली तरीही चालेल. आणि पिवळी मोहरी आणि 2 वेलची घेतल्यानंतर किंवा काळी मिरी आणि 2 वेलची घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहेत. कुठे टाकायच्या तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून द्यायच्या आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना माझ्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती संपूर्णपणे नष्ट झालेली आहे, माझ्या घरातले सर्व दोष नष्ट झालेले आहे, माझ्या घराची प्रगती झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या देवाचं नामस्मरण आपल्याला करत राहायचं आहे. ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता, तुमच्या गुरूंना मानता, स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करा किंवा मग तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. ज्या कोणत्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा असेल तर त्याचा जप करत करत तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुमच्या घरावरून तुम्हाला 5 वेळेस, 7 वेळेस किंवा 11 वेळेस तुम्हाला ह्या ज्या 2 वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या घरातले जे काही दोष आहेत तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येतील. घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती तुम्हाला जाणवत आहे आणि घरामध्ये ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती जाणवतात तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबते. कारण का घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो आणि त्याचबरोबर बघा घरामध्ये आपल्याला करमत नाही, तर ह्या गोष्टी होतात. त्यामुळे हा उपाय करून बघा. त्यानंतर बघा तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, नक्की करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.